नमस्कार, Savita smart cooking recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हेल्दी असे पनीर पकोडे, जे की सर्वांनाच खूप आवडतात. तर पनीर पकोडे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आधी बघूया आपण. तर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला मग काय साहित्य लागते ते बघूया. तर इथे मी पनीर घेतलेला आहे, एक पाव पनीर घेतलेला आहे आणि त्याचे स्लाईस असे मोठे मोठेच ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर मी शिमला मिर्च घेतलेली आहे, तर ती खूप बारीक कट नाही केली आहे. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, कांद्याला पण मी तसंच कट केलेलं आहे मोठं मोठं. त्यानंतर टोमॅटो पण अर्धे अर्धेच करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला लागेल, मी इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहे, ब्रेडला मिक्सरमधून काढून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी चटणी लागणार आहे तर पकोड्यासाठी, त्यासाठी मी इथे 6-7 मिरची, पुदिना आणि कोथिंबीर घेतला आहे. आणि आपल्याला लागेल पनीर पकोडा डीप करण्यासाठी मी इथे बेसन घेतलेलं आहे, तर बेसन एक वाटी घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे कुरकुरीतपणा येण्यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला चाट मसाला लागेल अर्धा चम्मच, ओवा लागेल अर्धा चम्मच. आणि मग मी इथे ड्राय मसाले घेतलेले आहे, धना पावडर आहे, तिखट लागेल आपल्याला 1 चम्मच, हळद लागेल आणि स्वादानुसार मीठ लागेल आणि गरम मसाला अर्धा चम्मच लागेल आणि खूप सारा कोथिंबीर लागेल आणि आपल्याला तळणीसाठी आणि मोहनसाठी तेल लागणार आहे. चला मग सुरू करूया. तर आता आपण सुरुवातीला हिरवी चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे जे आपण मिरची, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेलं होतं ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेत आहे आणि त्याची आता आपण पेस्ट करून घेणार आहोत. आणि यामध्येच मी मीठ आणि थोडासा अर्धा चम्मच जिरा ॲड करून घेते आणि यामध्ये मी थोडंसं तेल पण टाकते, त्यामुळे काय होते चटणी ही छान टिकते, 1-2 दिवस तिला काही होत नाही फ्रीजच्या बाहेर पण. तर मी यामध्ये आता थोडंसं तेल ॲड करून घेते आणि याची छान अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घेते. तर इथे मी मिक्सरमधून हे काढलेलं आहे, याची बारीक पेस्ट केलेली आहे, ते आता एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊ. आता आपण पनीरचे पातळ पातळ असे स्लाईस तयार करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला त्याचे सँडविचसारखं तयार करायचं आहे. आणि पनीर कट करताना तो खूप पातळ पण नाही ठेवायचा आणि खूप जाडा पण नाही ठेवायचा, कारण पातळ ठेवलं तर तो डीप करताना तुटून जाणार. आणि आपल्याला वरून टोमॅटो, कांदा आणि शिमला मिर्च लावायचं असल्यामुळे तर त्या साईजच्याच मी इथे स्लाईस करून घेत आहे. तर आता मी लावून बघत आहे, तर अजून याचे हाफ हाफ अर्धे अर्धे त्याला कट करून घेते. त्याच्यामधून कट केल्यानंतर आपण त्याला जी आपण हिरवी चटणी केलेली आहे ती त्याला अशी वरती स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरून दुसरी पनीरची स्लाईस ठेवायची आहे.
नंतर वरती शिमला मिर्च लावायचं आहे किंवा टोमॅटो पण तुम्ही लावू शकता. शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा यापैकी कोणताही लावू शकता. तर मी आता इथे टोमॅटो लावून घेतलेला आहे आणि खाली शिमला मिर्च लावून घेतलेला आहे. आणि आता याला पकडून राहण्यासाठी मी इथे आपण टूथपिक जी राहते त्याचा वापर करत आहे, ती याच्यामधून त्याला टोचून घेते, जेणेकरून त्याचं बाइंडिंग राहणार. याच पद्धतीने सर्व आपण पनीर स्लाइस तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व पनीर सँडविच तयार करून झालेले आहेत. तर आता आपण यांना थोडं तव्यावर रोस्ट करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. तर मी आता गॅस ऑन करते आणि तवा ठेवते. तव्याला थोडंसं तेल लावून घेते आणि तो तेल सर्व तव्याला स्प्रेड होईल असं लावून घेते. तेल छान गरम झाला की यावर आता आपण जे पनीर स्लाइस केलेले आहेत, पनीर सँडविच केलेले आहेत ते यावर ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यावर जो अर्धा चमच चाट मसाला घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर वरून छान मी त्याला भुरभुरून घेते, जेणेकरून सगळ्या स्लाइसला लागणार. तर मी हा चाट मसाला टाकून घेते. त्यानंतर आपण यावर थोडंसं धना पावडर ॲड करायचं आहे. धना पावडर पण टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे. त्यामुळे या पनीर पकोड्यांना एक छान फ्लेवर येतो. आणि आता हे आपण याला टर्न करून घेऊ. थोडंसं याला 5 मिनटं असंच तव्यावर रोस्ट करून घ्यायचं, जेणेकरून पनीरला आणि जे आपण व्हेजिटेबल्स लावलेले आहेत त्याला एक छान फ्लेवर येतो. तर मी हे सर्व 5 मिनटं रोस्ट करून घेते. आणि हे रोस्ट होतपर्यंत आपण आता याचं जे आपल्याला पकोडे डीप करायचे आहेत ते सारण तयार करून घेऊया. तर इथे मी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पकोड्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा वाटी आणि त्यानंतर अर्धा चमच ओवा टाकलेला आहे मी. आणि स्वादानुसारच इथे मी आता अर्धा चम्मच धना पावडर घेतलेला आहे, 1 चम्मच तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चम्मचपेक्षा कमी थोडीशी हळद घेतलेली आहे आणि 1 पाऊण चम्मच मी मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चम्मचपेक्षा कमी हे घेतलेलं आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेला आहे. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया हे सर्व जिन्नस. आणि हे मिक्स होत आले की यामध्ये आपण आता खूप कडकडतं गरम तेल टाकायचं आहे. साधारण इथे मी 2 चम्मच तेल खूप गरम केलेलं आहे आणि तो आता या सारांमध्ये टाकून घेतलेला आहे. तर आता हे गरम असल्यामुळे आपण आधी चम्मचच्या साहाय्याने याला छान मिक्स करून घेऊया.
तर इथे सर्व साहित्य छान मिक्स झालेले आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून ज्याप्रमाणे आपण बटाटे भजी करतो त्यासारखं याचं सारण तयार करून घ्यायचे आहे. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. घट्ट केलं तर त्याचं नुसतं ते बेसन बेसन वाटणार. त्यामुळे आता मी इथे थोडं थोडं पाणी टाकून याचं एक सारण तयार करून घेते. जवळपास अर्धा ग्लास पाणी लागलं असेल आणि या पद्धतीचं इथे सारण तयार झालेलं आहे. तर याचं थिकनेसपणा बघू शकता, एवढंच असायला हवं. आता आपण एका बाजूला जे पनीर सँडविच रोस्ट करायला ठेवलेले होते ते आता रोस्ट करून झालेले आहेत. आणि आता आपण गॅस ऑफ करून घ्यायचे आणि याला 2-3 मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. तर मी आता याला थंड करून घेते. आता हे थंड झालेले आहेत आणि आता आपलं सारण पण तयार आहे आणि ब्रेडक्रम्ब पण तयार आहे. तर आता आपण हे या बेसनच्या सारणमध्ये डीप करून त्याला ब्रेडक्रम्ब लावून घ्यायचं आहे. तर आपण ती प्रोसेस करूया. तोपर्यंत मी एका बाजूला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. म्हणजे आपण जेणेकरून पनीर सँडविच डीप केलं की लगेच यामध्ये टाकायला होणार, म्हणून मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल तिकडे गरम होत राहते तोपर्यंत आपण याला आता डीप करून घेऊया. तर हे हलक्या हाताने छान यामध्ये डीप करून घ्यायचं आहे आणि आपण टूथपिक लावल्यामुळे ते निघणार नाही आहे, तरी पण ते हलक्या हाताने घ्यायचं आहे. आणि आता इथून काढून आपण या ब्रेडक्रममध्ये त्याला छान सर्व बाजूने इकडे तिकडे ब्रेडक्रम लागेल, सर्व बाजूला लागेल असं करून घ्यायचं आहे. तर मी आता हे यावर ब्रेडक्रम टाकून घेते आणि सगळीकडे स्प्रेड करून घेते. आणि ब्रेडक्रम लावल्यामुळे हे वरून छान कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होतात, तर त्यासाठी आपण ब्रेडक्रम लावत आहोत. आता इथे आपला ब्रेडक्रम लावून आता पनीर पकोडा तळण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आता याला आपण तळून घेऊया. तर इथे आपले पनीर पकोडे तळून झालेले आहेत. आणि सॉरी, माझं तळतानाचा व्हिडिओ स्टॉप झालेला होता, तो ऑन करायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं. पण तुम्ही त्याला छान दोन्ही बाजूने ब्राऊन होईस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि एका बाजूने झालं की दुसऱ्या बाजूने पण पलटून घ्यायचं आणि गॅस मिडियम फ्लेमवरच ठेवून त्याला तळून घ्यायचं आहे, नाहीतर ते आतपर्यंत शिजणार नाही. तर आणि आपण जे टूथपिक लावलेले होते ते काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण याला केचपसोबत कट करून सर्व करू शकतो. तर मी आता याचे टूथपिक काढून घेते आणि केचपसोबत याला कट करून सर्व याची प्लेट तयार करून घेते.
तर इथे आपले हेल्दी अँड टेस्टी पनीर पकोड़ा तयार आहे आणि हे पकोडे खूप हेल्दी आहेत, कारण पनीर तर हेल्दी असतोच, त्यासोबत टोमॅटो, शिमला मिर्च आणि जे की मुलं शिमला मिर्च खायला बघत नाही, या निमित्ताने त्यांच्या पोटामध्ये तर नक्कीच जाणार. तर नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून मी रेसिपी टाकली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि असंच बाकी रेसिपीजला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.